नमस्कार सर्वांना, Zakkas Vichar marathi या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आपल्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या आणि नाजूक पैलूवर बोलणार आहोत, ते म्हणजे आपले नातेसंबंध. आपले नातेसंबंध हे आपल्या जीवनाचा आधारस्तंभ असतात. ते आपल्याला आनंद देतात, आधार देतात, अनेकदा दुःखातही सोबत असतात. पण हे नातेसंबंध सुदृढ आणि आनंदी कसे ठेवावे यावर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांनी दिलेली अनमोल उपदेश आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. स्वामी समर्थांचे प्रत्येक वचन, त्यांचे प्रत्येक कार्य हे आपल्याला जगण्याची खरी दिशा दाखवते. त्यांच्या शिकवणी केवळ आध्यात्मिकच नाहीत, तर त्या आपल्या दैनंदिन जीवनातील प्रत्येक समस्येवर एक सोपा आणि प्रभावी उपाय आहेत. चला तर मग स्वामींच्या कृपेने आपले नातेसंबंध कसे अधिक सुंदर बनतील हे पाहूयात. स्वामींची पहिली शिकवण सांगते, प्रेम आणि समजूतदारपणा. मैत्री करा, पण ती खरी असावी. स्वामी समर्थांनी नेहमीच सांगितले आहे की कोणत्याही नात्याचा पाया हा निस्वार्थ प्रेम, सखोल समजूतदारपणा असतो. केवळ स्वतःचा विचार न करता समोरच्या व्यक्तीच्या भावनांचा आदर करणे, तिच्या अडचणी समजून घेणे महत्त्वाचे आहे. नातेसंबंध हे केवळ एकत्रित राहणे नाही, तर एकमेकांना समजून घेणे, एकमेकांच्या दुःखात सुखात सहभागी होणे. स्वामींनी मैत्री करा पण ती खरी असावी असे म्हटले आहे. याचा अर्थ असे नात्यात दिखावा नसावा, पण प्रामाणिकपणा आणि खरेपणा असावा. कुटुंबातील सदस्यांसमोर असो, मित्रांसोबत किंवा जोडीदाराबरोबर असो, जेव्हा तुम्ही एकमेकांच्या भावनांचा आदर करता तेव्हा नाते अधिक दृढ होते. समोरची व्यक्ती काय बोलू इच्छिते, तिला काय वाटतंय हे सांगणं आणि हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. अनेकदा आपण बोलण्यात जास्त असतो, ऐकण्यात कमी. स्वामी सांगतात, बोलण्यापेक्षा ऐकण्यात जास्त शक्ती असते. जेव्हा तुम्ही शांतपणे समोरच्याचे विचार ऐकून घेता तेव्हा तिला समजून घेण्याचा मार्ग मोकळा होतो. यामुळे गैरसमज कमी होतात आणि विश्वास दृढ. नात्यात कधीतरी मतभेद होतात. अशा वेळी भांडणं, त्याहून मोठी भांडणं करण्यापेक्षा छोटीशी दिलजमाई, दोन गोड शब्द किंवा केवळ शांतपणे ऐकून घेणं नात्यात जादू करू शकतं. त्यामुळे परिस्थिती बिघडण्यापासून वाचू शकते आणि नात्यात गोडवा टिकून राहतो. नात्यामध्ये अपेक्षा ठेवणे स्वाभाविक आहे, पण त्या अवास्तव नसाव्यात. जेव्हा तुम्ही कमी अपेक्षा ठेवता आणि समोरच्या व्यक्तीला आहे तशी स्वीकारता तेव्हा नाते अधिक आनंदी होते. समजा तुमच्या घरात वाद झाले आहेत, अशा वेळी तुम्ही लगेच प्रतिक्रिया न देता शांतपणे एकमेकांचे विचार ऐकून घ्या. समोरच्या व्यक्तीला तिची बाजू मांडू द्या. स्वामी सांगतात, बोलण्यापेक्षा ऐकण्यात जास्त शक्ती आहे. जेव्हा तुम्ही ऐकून घेता तेव्हा तुम्हाला समस्येचं मूळ समजतं आणि योग्य उपाय करू शकता.
केवळ मी बरोबर आहे हे सिद्ध करण्याऐवजी आपण दोघेही बरोबर असू शकतो ना, किंवा या समस्येवर आपण एकत्र मात करू असा विचार करा. त्यामुळे नात्यातील दुरावा कमी होऊ शकतो आणि प्रेम वाढू शकतं. नात्यात चुका होतात, गैरसमज होतात. अशावेळी स्वामींची भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ही शिकवण आपल्याला क्षमाशीलता आणि विश्वास ठेवण्याचं बळ देत असते. मानवी स्वभावामुळे चुका होणे स्वाभाविक आहे, पण त्या चुकांबरोबर अडून राहिल्यास नातेसंबंध तुटू शकतात. स्वामींनी आपल्याला क्षमा करण्याचे आणि विसरण्याचे महत्त्व सांगितले आहे. नात्यात झालेल्या चुका किंवा गैरसमज मनात धरून ठेवल्यास ते नातं पोखरून टाकतात. त्याऐवजी चुका विसरून पुढे जाण्याची तयारी ठेवा. समोरच्याला माफ करा. नात्याला एक नवीन संधी द्या. एकदा विश्वास तुटला की तो पुन्हा जोडणे कठीण आहे, पण अशक्य तर नाही ना. स्वामी नेहमीच आपल्या भक्तांना अभय देतात. त्याचप्रमाणे आपणही आपल्या नात्यामध्ये अभय निर्माण करायला पाहिजे. समोरच्या व्यक्तीने जर आपली चूक मान्य केली असेल आणि सुधारण्याची तयारी दाखवली असेल तर तिच्यावर पुन्हा विश्वास ठेवा. जेव्हा आपल्याला एखाद्या नात्यात खूप दुःख होतं आणि विश्वास ठेवणं कठीण होतं, तेव्हा स्वामींच्या भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाचं स्मरण करा. हे वचन तुम्हाला बळ देतं. तुम्ही एकटे नाही, स्वामी तुमच्यासोबत आहेत आणि ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. हाच विश्वास तुम्हाला नात्यामध्ये धैर्य देत असतो. क्षमा करण्यासाठी आणि विश्वास ठेवण्यासाठी अहंकार सोडावा लागतो. मीच का माफी मागू, मीच का विश्वास ठेवू, असे विचार नात्यांना कमकुवत करत असतात. स्वामींनी नेहमीच नम्रतेने सांगितलंय की नम्रतेचं महत्त्व खूप आहे. तुमच्या मित्राने किंवा जवळच्या व्यक्तीने एखादी चूक केली आहे ज्यामुळे तुम्हाला खूप दुःख झालं आहे, अशा वेळी त्याला लगेच दूर न ढकलता त्याच्याशी शांतपणे बोला. त्याची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करा. जर त्याने आपली चूक मान्य केली तर त्याला समजून घेऊन माफ करा. स्वामींवर विश्वास ठेवा की ही परिस्थिती सुधारू शकते. विश्वास ठेवा, तो बदलू शकतो आणि तुमचे नाते पुन्हा पूर्वीसारखे मजबूत होऊ शकते. अनेकदा एक छोटीशी माफी किंवा विश्वासाचा एक हात नात्याला नवसंजीवनी देत असतो. नात्यांमध्ये संयम खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक गोष्ट लगेच घडत नाही. योग्य वेळेची वाट पाहावी लागते, धीर धरावा लागतो. नात्यामध्ये केवळ स्वतःच्या गरजा न पाहता दुसऱ्यांसाठी काहीतरी करण्याची भावना ठेवा. निस्वार्थपणे मदत करा. नात्यातील नकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी सकारात्मक गोष्टींवर लक्ष द्या. एकमेकांचे चांगले गुण पहा.
मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या या शिकवणी आपल्या जीवनाला अनेक, विशेषतः आपल्या नातेसंबंध एक नवी दिशा देऊ शकतात. प्रेम, समजूतदारपणा, क्षमाशीलता, विश्वास हेच कोणत्याही नात्याचे खरे आधारस्तंभ आहेत. स्वामींवर विश्वास ठेवून त्यांच्या शिकवणीचे पालन करणे हेच तुमचे नातेसंबंध नक्कीच अधिक दृढ करू शकतात आणि सुदृढही करू शकतात, आनंदी आणि समाधानी होऊ शकतात.